हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या होलसेल ज्वेलरी शॉपमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला पुण्यात सगळ्यात स्वस्त होलसेलमध्ये या ठिकाणी ज्वेलरी खरेदी करता येणार आहे. या ठिकाणी होलसेल, रिटेल, तुम्हाला व्यवसायासाठी पाहिजे तर व्यवसायासाठी खरेदी करू शकता. तुम्हाला स्वतः वापरण्यासाठी ज्वेलरी खरेदी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी खरेदीसाठी येऊ शकता. खूप सुंदर सुंदर ज्वेलरीच्या व्हरायटी या ठिकाणी आहेत. मंगळसूत्रामध्ये यांच्याकडे असंख्य व्हरायटी आहेत. 1 ग्रॅम गोल्डमध्ये आहेत, टेम्पलमध्ये आहेत, असे रेग्युलर यूजचे आहेत. तुम्हाला पर्स, बॅग, कॉस्मॅटिक्स, अशा गोटा चांदीच्या पैंजण, सगळं सगळं काही तुम्हाला अंडर वन रूफ या ठिकाणी ज्वेलरी रिलेटेड खरेदी करता येणार आहे. या ठिकाणी इथे हेअर ॲक्सेसरीज आहेत, ब्रायडल हळदीचे दागिने आहेत, वेगवेगळे सेक्शन आहेत, ते आपण एक्सप्लोअर पुढे व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये करणार आहोत. सो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, Prerna aabhushanमध्ये आपलं स्वागत आहे. तर सुरुवात आपण मंगळसूत्र सेक्शनपासून चालू करूया. तर मंगळसूत्रामध्ये आपल्याकडे म्हणजे हजारो व्हरायटी म्हणाल तरी तुम्हाला दाखवता येईल. बाहेर ज्या लोकांचे जेवढे शॉप असते तेवढं आपलं फक्त मंगळसूत्र सेक्शन आहे.
राईट.
आणि यामध्ये तुम्हाला अगदी 20 रुपयापासून आपल्याकडे व्हरायटी चालू होईल. ते अगदी आता ह्या सेक्शनमध्ये म्हणाल तर आपल्याकडं 250पर्यंत आहे. यातल्या अजून प्रीमियम रेंजचे मंगळसूत्र आपले दुसऱ्या सेक्शनमध्ये 1 ग्रॅममध्ये आहे.
ओके.
पण इथे तुम्हाला 20 पासून 250-300पर्यंत रेंज सगळे अवेलेबल आहे.
अच्छा, हे सगळे पोत मंगळसूत्र आहेत आणि साईज याच्यामध्ये?
येस. साईज तुम्हाला अगदी 18 इंचपासून 36 इंचापर्यंत साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके, आणि स्टार्टिंग रेंज?
स्टार्टिंग रेंज 20 रुपयापासून चालू होते आपल्याकडे.
ओके, 20 रुपयापासून चालू होते. आणि असे जे ओके, हां, हे कसे स्टार्ट होतात?
येस, सिंगल पीस पॅकिंगमध्ये आहे ते. आता हे 25 रुपीजपासून आहेत आणि ह्यातलेच म्हणजे लूजमध्ये आपल्याकडे आहेत, हे सगळे तुम्हाला 20 रुपयापासून चालू होतं ह्यामध्ये.
ओके, म्हणजे स्टार्टिंग आपली मंगळसूत्राची 20 रुपये आहे.
येस, आता यातले मॅक्सिमम आहेत ते 20 रुपयापासून आपले स्टार्ट आहे. मग त्यात 20, 25, 30, 35.
हां, जसं घेईल तसं दुकान.
तुम्ही अगदी म्हणजे दुकानदाराकरता अगदी कम्फर्टेबल प्राईस राहील, त्यांना पुढं विकताना सुद्धा अगदी कम्फर्टेबल प्राईस राहील आणि क्वालिटीलाही तसे बेस्ट आहेत.
ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळणार आहे.
प्राईस कमी आहे. येस, पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल. स्टॉक आहे आपल्याकडे. तुम्ही आता ह्यातला कुठल्याही मंगळसूत्र म्हणणार, यातले एका ॲट ए टाइम 200 पीस हवे तरी आपल्याकडं.
हे फक्त डिस्प्ले आहे.
हे फक्त डिस्प्ले आहे, डिस्प्ले.
राईट.
आणि डिस्प्लेमध्ये सुद्धा पण भरपूर स्टॉक आहे. अगदी म्हणजे कस्टमरने दोन दोन पीस काढले तरी म्हणजे अगदी 1000 पीस होतील अशी एवढी व्हरायटी इथे पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
नक्की.
आता ट्रेंडिंग असलेले हे जे मोत्यांमध्ये आहेत मंगळसूत्र मिक्सिंग, हे आता चेनमध्ये भरपूर ट्रेंडिंग आहेत. आणि ह्यामध्ये आपल्याकडं 110 पासून आपल्याकडे चालू आहेत आणि अगदी हे महाराष्ट्रीयन टाईप म्हणाल ते अगदी 65 रुपयापासून आपल्याकडे रेंज चालू होते.
ओके.
यामध्ये 65, 70, 75 ह्यामध्ये मग घ्याल तसे पूर्ण रेंज अवेलेबल आहे.
ओके, स्टोनमध्ये पण आहेत, एडी स्टोनमध्ये.
येस, स्टोन एडीमध्ये सगळे पूर्ण अवेलेबल आहे.
आणि सगळं हे ट्रेंडिंग कलेक्शन आहे जे मार्केटमध्ये.
येस, आता हे महाराष्ट्रीयन आता ट्रेंडिंग सगळ्यात जास्त आता हे ट्रेंडिंगमध्ये आहे सगळे मोत्यांचे ह्यामध्ये.
हो हो.
आणि ह्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आहे आता आपल्याकडे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंगल पीसही खरेदी करू शकता आणि तुम्ही 50 पीसही खरेदी करू शकता.
येस.
असे पट्टी मंगळसूत्र पण आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी लो प्राइसमध्ये तुम्हाला मिळतील. सुंदर व्हरायटी आहे.
आता आपल्याकडे ही कमरपट्ट्याची रेंज आहे. आता आपण डिस्प्लेला एवढं ठेवलेलं आहे, पण ह्यापेक्षा अजून खूप व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या टाईपमध्ये जे टेम्पलमध्ये वगैरे कमरपट्टे येतात, आता ती ज्वेलरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. असे टेम्पलमध्ये कमरपट्टे, येस.
ब्रायडल स्पेशल आहेत हे.
बाकी अशा टाईपमध्ये मोत्यामध्ये कमरपट्टे किंवा मोत्यांचे झालर असतील कमरपट्टे, ह्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. आणि अगदी दुकानदारांनाही अगदी कुठेही जावं लागणार नाही एवढी व्हरायटी आपल्याला अवेलेबल ठेवतो आपल्याकडे. हे कॉम्बो सेटची रेंज आहे. आता जे म्हणजे शॉर्ट आणि लॉंगला कॉम्बो सेट म्हणतात, तर कॉम्बो सेटमध्ये आपल्याकडे अगदी 80 रुपयापासून रेंज चालू होते. आणि कॉम्बोमध्ये आपल्याकडे हे साऊथ इंडियन वगैरे सगळे चालतात. ह्या टाईपमध्ये पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे कॉम्बो सेटमध्ये. आणि ह्यातलेच कॉम्बोमधले आपल्याकडे छोटे सेट जे वरती शॉर्ट म्हणतो ते सुद्धा पूर्ण अवेलेबल राहतील.
ओके, हे
हे सुद्धा एनी टाईम स्टॉकमध्ये अवेलेबल राहतात. आणि कॉम्बोमध्ये अगदी 80-90 पासून रेंज चालू होते, ती माझ्याकडे 600-700 रुपयापर्यंत रेंज अगदी अवेलेबल आहे.
अच्छा, डिफरंट व्हरायटी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
येस, अगदी आता ट्रेंडिंग असलेला हा एक कॉम्बो सेटमध्ये हा अगदी कॉपरमध्ये अगदी अगदी रिझनेबल प्राईसमध्ये विथ कमरपट्टा आहे. याला शॉर्ट ब्रायडल सेट पण म्हणता येईल.
अच्छा, आणि मला होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये थोडाफार रेटचा फरक असेल.
थोडाफार फरक राहणार.
ओके, क्वांटिटी.
तुम्ही जर अगदी क्वांटिटी काढली तर तुम्हाला नक्कीच रिटेल जरी कस्टमर असेल, त्यांनी क्वांटिटी काढली, प्रत्येकाचे 3-3 पीस काढले तर त्यांनाही आम्ही होलसेल रेटमध्ये सप्लाय करतो. काय as it is mall type आम्ही पूर्ण केलेलं आहे. तर कस्टमर जे ट्रेमध्ये घेऊन तुम्ही सिंगल पीससुद्धा परचेस करू शकता. तर ह्या टाईपमध्ये इथे सेटमध्ये पूर्ण व्हरायटी, आपल्याकडे टेम्पलमध्ये झुमक्याची पूर्ण व्हरायटी आहे. आता जे कुंदनचे हे सर्व ट्रेंडिंग आहेत आयटम, अगदी आता अगदी 50-60 रुपयापासून रेंज चालू होते.
हो.
तिथपासून हे अगदी चायनीज, कोरियन, इम्पोर्टेड हे ब्रेसलेट्स, त्यानंतर हे आता जयपुरी टाईप आपण एडीमध्ये जे झुमके म्हणतो तिथपासून हे एडीमधले एअरिंग, हा पूर्ण सेक्शन तुम्हाला एअरिंग इम्पोर्टेड सेट्स हे पूर्ण तुम्हाला अगदी मॉलमध्ये आपण कसं खरेदी करतो, सिंगल पीस तुम्ही हातात घेऊन स्वतः बघू शकता, खरेदी करू शकता.
हो,
आता हे सुद्धा सगळे इम्पोर्टेड एअरिंग आहेत. ह्यामुळे पण तुम्हाला ॲट ए टाइम हँगिंगमध्येच तुम्हाला भरपूर व्हरायटी, स्टॉक तर भरपूर असतो, पण आता तुम्हाला यातूनच तुमचा अगदी व्यवस्थित अगदी माल मिळू शकतो यामध्ये.
भरपूर व्हरायटी. हो, म्हणजे कोणी असं स्पेशल सेल्स पर्सन पाहिजे आणि त्याला दाखवलं पाहिजे असं नाहीये, स्वतः पण कस्टमर हाताने काढू शकतात माल.
येस, काही गरज नाही. येस, अगदी आम्ही ट्रे देतो, तुम्ही स्वतःहून तुम्ही परचेस करू शकता. ॲज it is तसंच हे आता ते एडीमध्ये ट्रेंडिंग आहेत आता. आता माझ्याकडे ॲट ए टाइम डिस्प्लेमध्ये कमीत कमी 100 एक पीस तरी व्हरायटीमध्ये, पीस म्हणजे 100 व्हरायटी माझ्याकडे ॲट ए टाइम एडी सेटमध्ये अवेलेबल आहे.
ओके, आणि
ते चोकर सेक्शन म्हणता येईल आपल्याला, चोकर किंवा मोती किंवा महाराष्ट्रीयन आयटम म्हणता येईल. तर आता ह्या चिंचपेटी वगैरे ज्या दिसतात तुम्हाला मोत्यांच्या, त्यामध्ये अगदी आपल्याकडे आता 20 रुपयापासून रेंज आपण चालू केलेली आहे अगदी अगदी इकॉनॉमी. आणि त्यामध्ये अगदी 50-60 रुपयापर्यंत रेंज अगदी छान छान व्हरायटी चोकरमध्ये मिळून जाते. प्लस हे जे चोकर आहेत सगळे, ह्यामध्ये तुम्हाला अगदी 50 रुपयापासून रेंज चालू होते आपल्याकडे. आणि ह्यातही भरपूर व्हरायटी आहेत. ह्या टाईपमध्ये मोत्यांचे लॉंग सेट असतील, हे तुम्हाला अगदी 40-45 रुपयापासून अवेलेबल.
त्यामध्ये आता ट्रेंडिंग असलेले 4 लाईनचे हे सेट, हे अगदी सगळे म्हणजे एव्हरग्रीन आयटम असलेले आहेत. त्यानंतर कुंदनचे हे सेट.
हो, हे तर 12 महिने चालतात.
हो, 12 महिने चालतात. पेटी आपली शॉकिंग प्राईस फक्त 50 रुपयात आपण देतो आपण. आता इथे ठुशी आणि जे कानबेल असतात आपले महाराष्ट्रीयन आयटम आहेत, तर ठुशीमध्ये आता ही इकॉनॉमिकल रेंजमध्ये ठुशी आहेत. ह्यामध्ये तुम्हाला अगदी 30 रुपयापासून रेंज चालू होते, ती अगदी 130 140 पर्यंत अगदी मोठ्यामध्ये मला आता हे ट्रेंडिंग असलेली ह्या टाईपमध्ये ठुशा किंवा अगदी लहानमध्ये बारीकमध्ये ठुशी अगदी 30 पासून ह्यामध्ये चालू आहेत आपल्याकडे ठुशीमध्ये.
हो. हे असेल ना 30 रुपयाला वगैरे.
येस येस येस, त्यातले 30 पासून तुम्हाला रेंज चालू होईल पुढे.
आणि याच्यामध्ये गादीच्या वगैरे ठुशा आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
येस येस येस. आता आपण आपल्या टॉप सेक्शनमध्ये आहोत आणि इथे आपले कसं आहे इकॉनॉमिकल रेंजचे टॉप्स आहेत. ह्यामध्ये अगदी तुम्हाला 5 रुपयापासून पुढे व्हरायटी चालू होते. तर हे पूर्ण टॉप्स तुम्हाला कार टॉप्स एडीमध्ये वगैरे पूर्ण व्हरायटी, कानातले वेल झुमके जे येतात ती सगळी व्हरायटी इथे अवेलेबल आहे. स्पेशली हे जे आपले आहेत हे अगदी सोन्या टाईप जे सेम झुमके येतात, सोनी गोल्ड जे म्हणून येतात, हे अगदी ह्यामध्ये तुम्हाला अगदी 35-36 रुपयापासून रेंज चालू होते ह्यामध्ये.
ओके.
आणि अगदी खूप छान व्हरायटी आहे सगळी, अगदी अगदी सोन्या टाईप दिसतील असे व्हरायटी. बाळीमध्ये आपल्याकडे अगदी 15 रुपयापासून रेंज चालू होते.
हे पण झुमकेच आहे.
येस येस येस, झुमके आहे. त्यामध्ये कसं आहे मल्टिपल प्राईस होते. आता हे पूर्ण कार्ड आता सांगायचं म्हटलं तर 45 रुपयाला 6 जोड येते.
ओके.
हो, त्यामुळे हे इझिली जातं.
50-50 रुपयाला विकू शकतो आपण.
त्यामुळे ह्या मार्जिन तर अगदी कानातले म्हणजे हायेस्ट मार्जिनेबल बिझनेस असलेला आहे. आता आपण जे उभे आहोत ते आमच्या नोजपिन आणि अंगठी वगैरे सेक्शन म्हणतो आणि वाटी पेंडल या टाईपमध्ये जे नोजपिन वगैरे येतात ट्रेंडिंग सगळ्या, तिथपासून अगदी ज्या एडीमध्ये वगैरे चालणारे आहेत आता पुढं बुगडी आपण ह्या टाईप जे म्हणतो, हे पूर्ण सेक्शन हे आहे.
ओके.
यामध्ये मोत्या नथीपासून अगदी एडीमध्ये सगळ्या नथ आपल्याकडे अवेलेबल आहेत. अंगठ्यामध्ये पूर्ण रेंज अवेलेबल आहे. अगदी अंगठी म्हणाल तर अगदी 3-4 रुपयापासून आपल्याकडे मॅक्सिमम पुढे घ्याल तशी अंगठी. त्यानंतर पेंडलमध्ये आपल्याकडे पूर्ण व्हरायटी आणि त्यातल्याच आता पेंडलमध्ये मी दाखवते काही थोडे आयटम मी समोर ठेवलेले. त्याच्या MP जे म्हणतात गॅरंटीवाले जे चालतात ते वाटी पेंडल, हे वाटी आणि मण्यांची ही पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यात आता जे ट्रेंडिंग असेल हे अष्टपैलू मणी अगदी सेम सोन्या टाईप येतात आणि हे येस येस, खराब होत नाही.
खराब नाही होत.
हे टिकायला भरपूर छान आहेत आणि लोक ह्याकरता माझ्याकडे लांबून लांबून येणार आहेत आणि हा सहसा कुठे अवेलेबल होत नाही, तो आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा. हो हो.
आमच्या पायल विभागामध्ये आलेलो होतो, ज्याकरता आम्ही फेमस आहोत आणि जी आपण व्हरायटी शोकेसमध्ये बघताय ही कमीत कमी 700-800 ते 1000पर्यंत व्हरायटी आपल्याकडं एनी टाईम अवेलेबल असते आणि प्रत्येक ह्याच्यात आपल्याकडं स्टॉक अवेलेबल आहे. आणि अगदी सांगायचं म्हटलं तर कस्टमरने उद्या एक एक पीस जरी व्हरायटी काढायची म्हटलं तरी आमच्या सेक्शनमध्ये कमीत कमी 50 किलो माल होईल एवढी आपल्याकडे व्हरायटी एनी टाईम अवेलेबल असते, सिंगल पीस घेतल्यानंतर सुद्धा. हे सर्व गोठा चांदीमधली व्हरायटी आहे आणि ह्यामध्ये आपल्याकडे रेट चालू होतो 1800 रुपये किलो आणि जशी क्वांटिटी जास्त असेल तसं आपण रेटमध्ये अजून फरक करतो. जेवढी क्वांटिटी जास्त तेवढा रेट कमी, हा आपला बेसिक
ओके, म्हणजे गोटा चांदीच्या पैंजण आपल्याकडे किलोच्या भावात मिळतात.
yes yes yes
मला वाटतं पुण्यात पहिल्यांदाच तुमच्याकडे हे प्रकारचं असं jewellery खरेदी करता येते किलोच्या भावामध्ये.
yes yes yes.
Okay.
त्याप्रमाणे आता जे महाराष्ट्रीयन आपण हे चटई पैंजण वगैरे म्हणतो, जे की फक्त चांदीमध्ये अवेलेबल.
लहान मुलांसाठी आहे का?
यामध्ये पण 3 साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. यामध्ये 3 साईज अवेलेबल आहेत. त्यामध्ये लहान मुलांचे असले चुमचुम पायल, गजश्री पायल, तिथपासून अगदी लागणारे बिछोडी. ह्यामध्ये आपल्याकडे एनी टाईम तुम्ही कुठल्या कस्टमरने 200 बॉक्स जरी मागितले तरी आपण तेवढे अवेलेबल ठेवतो आपल्याकडे व्हरायटी.
ओके ओके.
हे सगळ्या बिछोडीची पूर्ण व्हरायटी आहे. प्लस ह्यामध्ये महाराष्ट्रीयन जे चालतं ते जोडवे,
हो, अगदी चांदीचे वाटतात हे, आहे की नाही?
बस अगदी सेम चांदी.
<laughs> बघा किती क्वांटिटी आहे. सेम चांदीच्या डिझाईन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात आहे. बिछुवे आहेत, जोडवे आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि इथे बॉक्स भरलेले आहेत. तुम्हाला बॉक्स टू बॉक्स खरेदी करू शकता, सिंगल पीस देखील या ठिकाणी खरेदी करू शकता.
प्लस आपण सिल्वर आयटम जे पूजा थाळी म्हणतो त्यासुद्धा आपल्याकडे पूर्ण अवेलेबल आहे. तर पूजा थाळीमध्ये आपल्याकडे बेसिक 200 पासून चालू होतात.
ओके.
ह्यामध्ये चार व्हरायटी आपल्याकडे 4 साईज अवेलेबल आहेत. आणि ह्यातल्या ज्या आतल्या वस्तू दिसतात ह्या सुद्धा आपल्याकडे सगळ्या सिंगल तुम्हाला रोज मिळू शकतात आपल्याकडे.
ओके, हे सिंगल सिंगल पण घेऊ शकतो.
येस येस,
आता हे तुम्ही जे 200 रुपये रेट सांगितली, होलसेल रेट आहे, म्हणजे 300ला विका, 400ला विका, 250ला पण विकू शकता.
होलसेल रेट आहे.
जसं एरिया असेल तसं याची विक्री करू शकता. आणि सिंगल पीस पाहिजे म्हणलं तर त्याचे रेट वेगळे असतील.
येस येस.
दुकानात आलं तर तुम्हाला व्यवस्थित दाखवलं जाईल, त्याचे रेट वगैरे सांगितले जातील. तर वन स्टॉप सोल्युशन आहे ज्वेलरी खरेदीसाठी. ज्वेलरी शॉप असेल, शोरूम असेल किंवा नवीन तुम्ही सुरू करणार असाल तर तुम्ही या ठिकाणी आला तर तुम्हाला हजारो व्हरायटी ज्वेलरीच्या या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. Prerna aabhushan पुण्यातलं नंबर 1चं टॉपचं दुकान आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला अंडर वन रूफ सगळ्या प्रकारची ज्वेलरी खरेदी करता येणार आहे व्यवसायासाठी आणि स्वतः पर्सनल यूजसाठी देखील.
आणि अजून एक सांगायचं म्हणजे आपल्याकडे अगदी 25 रुपयापासून पायाला अवेलेबल आहेत. अगदी अगदी गोटा चांदी असं नाही, गोटा चांदी सोडून ही जी आहे ही रेंज जे तुम्हाला दिसते त्यामुळे तुम्हाला पीसवर अवेलेबल होतील.
अच्छा.
आणि त्यात अगदी 25 रुपयापासून तुम्हाला पुढे व्हरायटी जी जशी हवी तशी अवेलेबल आहे.
ओके.
अगदी प्रत्येकाला किलोवर घेता येईल असं नाही, किंवा ज्यांना रिक्वायरमेंट असेल किलोवाली तर आपल्या नगावर पण अवेलेबल आहे.
आणि क्वांटिटीमध्ये
त्यामध्ये अगदी 25 पासून रेंज तुम्हाला अवेलेबल आहे.
आणि किलोवर घ्यायचं म्हणजे एकाच व्हरायटीच्या वजन करावं लागेल की मग क्वांटिटी आपण चेंज?
नाही, मिक्समध्ये तुम्ही 17 100 व्हरायटी मिक्स करून किलो केलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम.
अच्छा, म्हणजे काही इश्यू नाही आहे.
येस येस. आपण आमच्या कॉस्मेटिक सेक्शनमध्ये अवेलेबल आहोत. तर आता इथे तुम्हाला सांगायचं म्हणजे जे दुकानदारांना विक्री करता जे लागतं ते सर्व कॉस्मेटिक आपल्याकडे अवेलेबल आहे. अगदी पार्लर आयटम म्हणाल तर अजून आम्ही तेवढं सुरुवात नाही, पण जे दुकानात विक्री करता जे लागतात त्यामध्ये हां बेसिक म्हणण्यापेक्षा ऑल ओव्हर सगळं जे कॉस्मेटिक जे एका महिलेला जे रिक्वायरमेंट आहे ते सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे.
बेसिक.
अगदी सगळ्या टाईपचे पावडर, गुलाबजल, ॲलोवेरा जेलपासून compact powder, lipstick, nail paint, foundation, त्यानंतर ज्या क्रीम्स वगैरे सगळ्या येतात, शुगर पॉपचे आपल्याकडे आयटम आहेत, ब्ल्यू हेवनची आपल्याकडे एजन्सी आहे, त्याला आपल्याकडून मॅक्सिमम तुम्हाला डिस्काउंट मिळू शकेल. त्यानंतर सगळे परफ्यूममध्ये व्हरायटी आहेत, परफ्यूममध्ये आपल्याकडे 2-3 कंपन्या आहेत अवेलेबल. त्यानंतर आपल्याकडे पूर्ण लिपस्टिकची इम्पोर्टेड, त्यानंतर हे जे इम्पोर्टेड मेकअप किट येतात त्यामध्ये पूर्ण रेंज अवेलेबल आहे. आणि इझिली तुम्ही डबल प्राईस करू शकता, एवढी तुम्हाला मार्जिन नक्कीच अवेलेबल राहील.
ओके.
तिथपासून आपल्याकडे नेलपेंटमध्ये पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे. अगदी नेलपेंट म्हणाल तुम्ही माझ्याकडे तर अगदी 200 रुपये 3 डझनपासून आपल्याकडं, मग त्यानंतर तुम्ही घ्याल तसे माझ्याकडे अवेलेबल आहेत.
अगदी ह्यात पण तुम्हाला अगदी इम्पोर्टेड बॉटल्सपासून सगळ्या अवेलेबल आहेत.
सुंदर, मस्त.
आता तसंच आपलं एक कटलरी सेक्शन आपण म्हणतो ह्याला. ह्यामध्ये तुम्हाला हेअर ॲक्सेसरी सगळ्या अवेलेबल राहतील. तर ह्यामध्ये आपल्याकडे अगदी चायना वगैरे ज्या हेअर ॲक्सेसरीज येतात तिथपासून इंडियन हेअर ॲक्सेसरीज, क्लचर्समध्ये, हेअर पिन्समध्ये, साडी पिनमध्ये हे पूर्ण व्हरायटी इथे अवेलेबल राहील. आणि हा पूर्ण सेक्शन अगदी हा सुद्धा तुम्ही अगदी मॉलप्रमाणे अगदी तुम्ही सिंगल पीस स्वतःच्या हाताने तुम्ही पाहून तुम्ही खरेदी करू शकता. क्लचरचीच पूर्ण रेंज आहे. त्यानंतर ह्याला ॲडजॉईन आपलं साडी पिनचं पूर्ण सेक्शन आहे. आतमध्ये आपला बिंदी सेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण बिंदीची व्हरायटी अवेलेबल राहील.
ओके, हे बघू शकताय क्लोचरच्या व्हरायटी आहेत आणि तुम्हाला पर्सनल यूजसाठी पण असं बंच टू बंच घ्यायला लागेल, कारण सिंगल पीस ह्याच्यामध्ये घेता येत नाही. तर हेअर एक्सेसरीच्या सगळ्या प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील.
तसंच ह्या इथे आपल्याकडे जे हेअर स्टाईल आपण म्हणतो, जे आता ब्रायडलमध्ये वगैरे लागतात किंवा ब्लॅकमध्ये केसांमध्ये सप्लिमेंट आता येस अंबाडा म्हणतोय, त्या सगळ्या व्हरायटी तर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अंबाडा वगैरे,
अगदी यामध्ये हेअरस्टाईलमध्ये आपल्याकडे अगदी 25 रुपयापासून अवेलेबल आहे ब्रोचमध्ये.
ब्रोच.
त्यानंतर अगदी जे आता चालणारे इम्पोर्टेड गुलाब वगैरे आहेत हे सगळे आहेत. हेअर बँडमध्ये पूर्ण व्हरायटी अवेलेबल आपल्याकडे आणि पूर्ण हे रबर आणि हेअर बँड आणि ॲक्सेसरीज हे सेक्शन आपण म्हणता येईल. अगदी असणारे गजऱ्यापासून सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत तिथे.
ओके, हां, हे बघू शकताय असे सगळे हेअरबँडच्या पण व्हरायटी आहेत आणि एकदम फॅन्सी आहेत, जे सध्या ट्रेंडमध्ये आहेत ते सगळं तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
सांगायचं म्हणजे कसं आहे, कुणालाही नवीन जरी स्टार्टअप करायचं असेल तरी कुठेही बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. अगदी म्हणजे चार दुकानं फिरून व्हरायटी गोळा करण्यापेक्षा योग्य रेट आणि अगदी कुठेही मार्केटमध्ये चेक केलं तरी आपल्या इतका कमी रेट कुणी ऑफर करत नाही आणि अंडर वन रूफ तुम्हाला टोटल व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल होणार आहे.
नाही, व्हरायटी तर सगळीकडे बघायला मिळतात, पण मार्गदर्शन पण महत्त्वाचं असतं की नवीन जो स्टार्टअप करणार असतो त्यांना नॉलेज नसतं की कोणत्या व्हरायटी घेतल्या पाहिजेत, मार्जिन काय ठेवलं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टीचं काही मार्गदर्शन पण मिळेल का आपल्याकडे?
येस, डेफिनेटली. ते तर आपलं म्हणजे बेसिक आपलं ते रूलच आहे. आम्ही कुठल्याही कस्टमरला अगदी विकण्यापासून आम्ही कसं काय करा आणि काय मार्जिन ठेवा ह्यापासून आपण सगळं गायडन्स करतो. आणि बऱ्यापैकी आमचे जे लेबलिंग सिस्टीम आहे त्यामध्ये आम्ही रिटेल प्राईससुद्धा आम्ही त्यात टाकून ठेवलेले असते, जेणेकरून कस्टमरला पुढे जाऊन काय किमतीला विकता येईल हे सुद्धा आम्ही गायडन्स आमच्या लेबलिंगमध्येच केलेलं आहे.
ओके.
हळदी सेटमध्ये आहे व्हरायटी. आता हळदी सेटमध्ये माझ्या मते माझ्या इतकी व्हरायटी कुठेही बघायला मिळणार नाही. आणि हे आहेत ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे. आणि सांगायचं म्हणजे हळदी सेटमध्ये आपल्याकडे अगदी 50-60 रुपयापासून रेंज पुढे अवेलेबल आहे.
ओके, पाहिजे तशी व्हरायटी आहे.
आता तुम्ही आम्ही न्यूली चालू केलेलं पर्स सेक्शनमध्ये उभे आहात आणि यालाही आमचा रिस्पॉन्स खूप छान आहे. याचे रेट आपले सर्वात रिझनेबल असतात. आणि पर्समध्ये तुम्ही म्हणाल तर अगदी आपल्याकडे छोट्या ज्या पर्स आहेत अगदी त्या अगदी 5 रुपयापासून आपल्याकडे चालू होतात पर्स. त्यामध्ये अगदी ट्रेंडिंगमध्ये आता असलेल्यापासून वॉलेट्सपासून तुम्ही अगदी ज्या काय आता मार्केटमध्ये ट्रेंडिंग आहेत त्या सगळ्या पर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा.
अगदी ह्या टाईपमध्ये वॉलेट्स, हे ब्रायडल वॉलेट्स, हे सगळ्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा.
तिथपासून अगदी आपल्याकडं लॅपटॉप बॅगपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
आणि हे सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये कॉम्पिटेटिव्ह आता लॅपटॉप बॅग जे येतात इम्पोर्टेड, ह्यामध्ये आपल्याकडं म्हणजे ह्यात सुद्धा तुम्हाला प्रचंड व्हरायटी अवेलेबल आहे आता आपल्याकडे.
आणि काय रेंज पासून म्हटले?
5 रुपयापासून रेंज चालू होते. अगदी मोठी, अगदी ह्या टाईपच्या रेंज म्हणाल तुम्ही तर हे तुम्हाला होलसेलमध्ये 170-180 रुपये पण बसते, जे की आता मार्केटमध्ये 250-300 रुपये सेलिंग आहे आता.
ओके, हां.
आता आपण आमच्या बांगडी विभागात उभे आहोत. तर त्या बँगल्समध्ये तुम्हाला बेंटेक्सची पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे. अगदी 4 पीस 6 पीसमध्ये ट्रेंडिंग असलेले सगळे, आणि हे पण सगळ्या साईजमध्ये अगदी 2-2 ते 2-10पर्यंत प्रत्येक ह्याच्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. आणि ह्यामध्ये आता ट्रेंडिंगमध्ये असलेले ह्या टाईपचे सिल्वर गोल्डमधले आयटम हे आता खूप ट्रेंडिंग आहेत.
हो.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये चालणारे हे गोट, त्यानंतर हे चालणारे हे तोडे स्पेशली जे महाराष्ट्रात जे चालतात. त्यानंतर आता जे 6 पीस हे आता जे लग्न कार्यात नवरी मुलीला जे चालतात ह्या टाईपच्या 6 पीस बँगल्समध्ये.
हो.
त्यानंतर हस्तीमुखी गोट जे की खूप
हां, हे ऑफिस वेअरसाठी खूप वापरतात आणि हेवी आहेत, पोकळ नाही आहेत, हे पोकळ नाही आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
नाही पोकळ नाही,
आणि जसं वापराल तसं तसं हे खुलतात, खराब वगैरे होत नाही. छान क्वालिटी आहे याची.
अगदी आता ट्रेंडिंगमध्ये असलेले हे आमच्याकडं सगळ्यात सुपर हा फ्री साईज येतो, अगदी कुणालाही बसू शकतो, ॲडजस्टेबल आहे.
छान, मस्त.
ही आता महाराष्ट्रात जी आपली ट्रेंडिंग असली आपण पिछोडी म्हणतो, ती पिछोडी सुद्धा मार्केटला ही कुणाकडे नाही, ती पिछोडी आपल्याकडे आहे.
अच्छा
ही 4 पीसमध्ये अवेलेबल असते.
अच्छा. हे नवीनच प्रकार बघते मी, नाव पण नवीनच ऐकलंय.
नाव नवीन म्हणण्यापेक्षा ही जुना आयटम आहे, अगदी ट्रेडिशनल आहे, म्हणजे आपण पेशवेकालीन म्हटलं तरी चालेल.
ट्रेडिशनल आहे. अच्छा अच्छा अच्छा.
पिछोडी त्या काळापासून चालते. या टाईपमध्ये 4 पीस येतात.
पिछोडी मी पण पहिल्यांदाच बघते, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा एक्सप्लोअर करतोय आपण हा बांगडीचा प्रकार. छान व्हरायटी आहे आणि all size.
All size available आहे. तिथपासून अगदी मोत्यामध्ये अवेलेबल आहे. मोत्यामध्ये तुम्हाला 6 पीस जे लग्न कार्याकरता चालणारे आहेत ते अवेलेबल आहेत.
हो.
आणि ह्या टाईपच्या ज्या व्हरायटी यामध्ये आपलं पूर्ण अजून एक सेक्शन परत वेगळं आहे. प्लास्टिक बँगल्समध्ये आपल्याकडे पूर्ण रेंज अवेलेबल आहे. बँगल्स करता सुद्धा बाहेर इकडे तिकडे कुठेही जायची गरज नाही. इथपासून अगदी आपले जे महाराष्ट्रीयन ट्रेंडिंग असतात ह्या टाईपमध्ये, हे जे रामराज्य जोड आपण म्हणतो ह्यामध्ये तुम्हाला, आणि एनी टाईम ह्यामध्ये आपल्याकडं स्टॉकसुद्धा अवेलेबल असतो.
अच्छा.
ह्यामध्ये 4 पीस बँगल्स, 12 पीस बँगल्स मोत्यामध्ये जे लग्नाकार्यात किंवा नवरी मुलीला जे रिक्वायरमेंट असतं ते पूर्ण आपल्याकडे इथे अवेलेबल आहेत. आता आपण आलो आहे आमच्या सगळ्यात प्रीमियम झोनमध्ये. हे आमचं 1 ग्रॅम गोल्ड AD section हे सगळं पूर्ण इथे अवेलेबल असतं. तर ह्यामध्ये तुम्हाला आता अगदी 1 ग्रॅम मला आता ट्रेंडिंग असेल हा साईहार म्हणतो आपण, अगदी सेम सोन्या टाईप येतो. गळ्यात घातल्यानंतर अगदी ओळखू येणार नाही. अगदी सोन्यामध्ये आता कमीत कमी 10 तोळ्याचा बनतो तो राणीहार, पासून हा राणीहार, अगदी सेम सोन्याची कॉपी, अगदी कुणाला लक्षात येणार नाही अशी सगळी व्हरायटी.
लक्षात नाही येणार.
हे 1 ग्रॅममध्ये मंगळसूत्र, त्यानंतर हे काहींना जे लागतात काळेमणी मिक्स असलेले पीसवाले मंगळसूत्र, त्यानंतर त्यातलेच हे वाटीमध्ये असलेले मंगळसूत्र.
ओके.
आणि ह्यामध्ये पण आपल्याकडं रेडी स्टॉक अवेलेबल असतो. कोणी आता 1000 पीस जरी म्हटले तरी आपण तेवढा स्टॉक आपण आपल्याकडे अवेलेबल ठेवतो 1 ग्रॅम गोल्डमधल्या गंठनचा.
ओके.
त्यानंतर हे शॉर्टमध्ये असलेले ट्रेंडिंग.
ओके, काय स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे 1 ग्रॅममध्ये?
अगदी तुम्ही म्हणाल तर आपल्याकडे 400 रुपयापासून 1 ग्रॅमचे चालू होतो. बेसिकली हा जो पीस आता तुम्ही बघताय हा आमच्याकडं 1 ग्रॅममध्ये 400 रुपयापासून चालू होतो. तिथपासून इथे नेकलेसमध्ये हे असलेले ट्रेंडिंग असे.
वाव, मस्तच, फार सुंदर, छान.
त्यानंतर हे जे मीनामध्ये येतात आता मोरवाले, हे मंगळसूत्र पूर्ण अवेलेबल आहे. तिथपासून अगदी हे 36 इंची साईज बेसिक चालते, 30च्या पुढचे साईज सगळे चालते ट्रेंडिंग. त्यानंतर हा लॉंग हार आम्ही म्हणतो. त्यानंतर हे मंगळसूत्र जे आता आपण मीनावाले बघितले त्यातल्या विदाऊट मीनामध्ये आणि अतिशय सुंदर आणि कामसुद्धा अतिशय सुंदर आहे, रेखीव आहे अगदी.
हो, रेखीव आहेत सगळे.
आता हे आता रनिंग असलेले हे पिंजरामध्ये मंगळसूत्र. ही सगळी रेंज आपल्याकडं एनी टाईम एनी वेळेला स्टॉक अवेलेबल असतो. आता आपण बँगल्ससुद्धा चालू केलेले आहेत. बँगल्समध्ये अगदी होलसेलमध्ये सांगायचं म्हणजे आपल्याकडं 220 पासून रेंज चालू होते 1 ग्रॅम गोल्ड पॉलिशमधल्या.
हे डिझाईन त्यामध्ये बघू शकतो. पाटल्या पण आहेत, 1 ग्रॅम पाटल्या, अशा प्रकारच्या 1 ग्रॅम बँगल्स डेली वापरण्यासाठी ह्या बँगल्स खूप छान आहेत.
आता एडीचा नेकलेस होता, एडी नेकलेस
आणि हे पण खूप सुंदर असं कलेक्शन आहे बँगल्समध्ये. नेक सेटमध्ये पण यांच्याकडे मला वाटतं खूप साऱ्या सुंदर सुंदर डिझाईन आहेत.
आता हा ट्रेंडिंगमध्ये असलेला हा आता एडीमध्ये जो आहे अगदी खूप डेलिकेट आयटम आहे. अगदी सोन्यानंतर अगदी आपणच इंट्रोड्यूस केल्यासारखं आहे अगदी.
ओके, वाव, मस्तच, फार सुंदर.
हा AD stone plus 1 gram gold polish हा सुद्धा खूप ट्रेंडिंग. ह्यामध्ये पण तुम्हाला कमीत कमी 7 ते 8 डिझाईन आपल्याकडे अवेलेबल होते.
अच्छा, मस्त, छान.
नेकलेस जेवढे आहेत तेवढ्या सगळ्याला तुम्हाला इयरिंग आपल्याकडे आहे त्यामध्ये.
हे थोडंसं दाखवा, हे पण छान आहे.
येस येस, हा आपला मीनाकारीमध्ये येतो.
अगदी नाजूक आहेत, सोन्याच्या शोरूम मध्ये जसे दिसतात अगदी सेम तसे आहेत.
येस,
पॉलिश वगैरे काय गॅरंटी वगैरे देऊन विकू शकतो का तुम्ही देता काय, कसं आहे त्याचं?
कसं आहे मॅडम, ह्यामध्ये गॅरंटी हा शब्द कसा आहे, जशी तुम्ही प्राईस हाईक करून विकाल, तर हेच आमच्याकडून जे ज्वेलर्सवाले नेणार आहेत ते समजा हीच प्राईस 3000 3500ला विकतात, ते गॅरंटी देऊन कसं आहे आधीच पैसे काढून नंतर तुमचे तुम्हाला परत देणार, ही पॉलिसी त्यांची असते.
अच्छा, हां हां,
आमचं हे मार्जिन ह्यामध्ये लोएस्ट मार्जिन आम्ही बिझनेस करतो.
ओके.
आम्ही गॅरंटी तुमच्या टर्मने द्यायचे, पण आयटम जो बाहेर विकला जातो तोच हा 1 ग्रॅम गोल्डचा आयटम आहे.
आता ही समजा तुमच्याकडे 1000ला खरेदी केलं तर 4000 रेट लावून त्यांनी अगोदरच रेट काढलेली असते, त्याच्यामुळे ते देऊ शकतात फुल गॅरंटी.
येस येस येस, त्यामुळे ते देऊ शकतात. ह्यामध्ये काही फरक येत नाही. आयटम कस्टमरचा एक भ्रम असतो, सोन्याच्या दुकानात घेतलं म्हणजे त्यांनी अगदी तोच आयटम दिला, हा टोटली भ्रम आहे. त्यातलं सोनं कुणी काढू शकत नाही किंवा सोन्याचे त्यात काय आपण किती टाकले हे तुम्हालाही कधी कळणार नाही, मलाही कळणार नाही.
लक्षात घ्या.
फक्त आम्ही स्वच्छ सांगून करतो आणि ते फक्त लोकांना म्हणजे बोलून तसं करतात. पण आमच्याकडं हा जो आहे आम्ही कस्टमरला सांगतो थोडंफार मार्जिन ठेवून विका, कस्टमरही समाधान राहतं, आपणही समाधान राहतो.
ते पण
आणि हा आयटम टिकतोही छान. फक्त याला एकच असतं, तुम्ही कापसामध्ये व्यवस्थित वापरल्यानंतर ठेवला तर हा आयटम ड्युरेबल अगदी पाहिजे त्यावेळेस तुम्ही वापरू शकता.
ब्रायडल नेक सेट पण आहे 1 ग्रॅममध्ये, तुम्ही बघू शकता. आणि डिझाईन याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि पाहिजे तेवढं मिळेल तुम्हाला.
ज्याप्रमाणे आपण आता 1 ग्रॅमचे बघितले, त्याप्रमाणे हे एडीमध्ये मंगळसूत्र विथ टॉप्स विथ ह्यामध्ये पोत तयार सेट येतात ह्यामध्ये. आणि ह्याला तुम्ही इझिली 6 महिने तुम्ही गॅरंटी देऊ शकता. अशा टाईपची सगळी रेंज आहे.
गॅरंटीचा माल आहे.
येस, गॅरंटीचा माल आहे. आणि ह्या ज्या कंपनीचा माल आहे केडी ब्रँड म्हणून, हा अगदी 6-6 महिने कस्टमर कंप्लेंट नाही. आम्ही आता वर्ष झाले विकतोय आणि कस्टमर अगदी सॅटिस्फाय होता. अगदी हाही डेली यूज केला तर चालतो. आता ह्या टाईपमध्ये सगळे मंगळसूत्र विथ टॉप्स आणि विथ मंगळसूत्र पोत आहेत. त्यांचेच हे एडीमध्ये सगळे झुमके आहेत. हा अगदी महाराष्ट्रीयन जो टिपिकल आहे, हे अमेरिकन डायमंडमध्ये पूर्ण व्हरायटी आहे झुमक्यांची. त्यानंतर हे पूर्ण टॉप्सची रेंज आहे. हे सुद्धा एडी स्टोनमध्ये जे आता सोन्यामध्ये जे ट्रेंड चालते त्या टाईप सगळे एडी सेटिंग केलेले आहेत. आणि हेही टिकायला अगदी भरपूर आहे, म्हणजे 6-6 महिने अगदी विदाऊट काही आणि न काढता तुम्ही अगदी पाण्यात आंघोळ करताना काढायची काही गरज नाही.
6-6 महिने टिकतात.
अशा टाईपचे सगळे टॉप्स आहेत.
ओके, हे पण खूप चालतात मॅचिंगसाठी वगैरे अशा प्रकारचे.
प्लस आता जे आपण 1 ग्रॅम बघितलं, त्यामध्ये 1 ग्रॅममध्ये आता जे वेढा अंगठी म्हणतो, ह्यामध्येच पण आपल्याकडे अगदी 5 ग्रॅम, 10 ग्रॅम, 20 ग्रॅमचे वेढे सुद्धा अवेलेबल आहेत. 1 ग्रॅम गोल्ड पॉलिशमध्ये आहेत आणि अगदी सोन्याचे आहेत का 1 ग्रॅमचे हे कळणार नाही.
हो.
आणि मुख्य सांगायचं म्हणजे हे वेढे डेली यूज करण्याकरता आहे, खराब होणार नाही.
खराब नाही होणार.
ज्याप्रमाणे आपण आता एडीचे टॉप्स आणि हे बघितले, त्यामधले जे आपल्याकडं एडी सेट्समध्ये पूर्ण रेंज अवेलेबल आहे.
वाव, प्रीमियम आहे सगळं.
आणि हे येस, प्रीमियम आहे आणि हे सुद्धा टिकणारं पॉलिशवाले आहेत मंगळसूत्र, सॉरी सेट सगळे.
ओके.
त्यानंतर हे गोल्ड पॉलिशमध्ये हे सगळे जे साऊथ इंडियन म्हणतो आपण, साऊथ इंडियन ट्रेंड असलेले सगळे त्या टाईपचे हे सेट आहेत. हे सुद्धा एडी स्टोनमध्ये सेटिंग येतात आणि सेम गोल्ड टाईप काम येतं.
ओके. आणि हे ब्रायडलसाठी जास्त चालतात हे.
आणि ही सुद्धा रेंज येस, ब्रायडल म्हणा, छोटे फंक्शन म्हणा, हे खूप साऊथ इंडियन टच आहे आणि खूप चालतात ट्रेंडिंग.
ओके.
हे सुद्धा सगळे सेटिंग स्टोनमधले आहेत.
अच्छा, एडी स्टोन मध्ये.
सगळे सगळे एडी स्टोनमधले आहेत आणि सगळे प्रीमियम रेंज आहे. आणि ही व्हरायटी कदाचित पुण्यामध्ये तर माझ्याकडेच असेल आता बघताना.
ओके. वाव, हा फार मस्त आहे. काय रेंजमध्ये जातो हा?
रेंज ह्याची म्हणाल तुम्ही तर अगदी स्टार्टिंग प्राइस तुम्ही म्हणाल तर अगदी 600-700 पासून चालू होतं. त्यामध्ये ग्रॅम म्हणतो, त्यामध्ये हे गेरू पॉलिश किंवा आपण टेम्पलमध्ये म्हणतो, टेम्पलमध्ये मंगळसूत्राची पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे. आता जे सध्या ट्रेंडिंग चालू आहे तिथपासून अगदी हे रजवाडी टाईपमध्ये जे येतात मंगळसूत्र फॅन्सीमध्ये, हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
फॅन्सी
आणि ह्यामध्ये सांगायचं म्हणजे अगदी आपल्याकडे 330 रुपयापासून रेंज चालू होते होलसेल करता. आणि ह्यामध्ये रजवाडी पॉलिशपासून सगळे आपल्याकडं आणि ह्याचा आपल्याकडे एनी टाईम स्टॉक अवेलेबल असतो. आता ट्रेंडिंगप्रमाणे तुम्ही किती म्हणाल तेवढे पीस ह्यामध्ये पण अवेलेबल आहेत. ह्यामध्ये 3 लाईन, 4 लाईन, 6 लाईन सगळ्या टाईपचे आहेत. प्लस अजून हे जे आता पट्टीमध्ये हे गोल्डमध्ये सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे ही डिझाईन, हे सुद्धा आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे.
हो, भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन्स आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याला 1 gram jewellery, temple jewellery, ज्वेलरीच्या सगळ्या व्हरायटी आपल्याला Prerna aabhushanमध्ये खरेदी करता येणार आहेत.
तर आता आपण जी मगाशी आपण सुरुवातीला पाहिली ती आपली साध्यामधली ठुशी होती. आता ही सगळी प्रीमियम झोनमधली ठुशी आहे. ही मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये येते. बाहेर 1 ग्रॅम गोल्ड म्हणून सुद्धा विकतात आणि विकता येते, तेवढं पॉलिश याचं चांगलं आहे.
आणि ह्यामध्ये तुम्हाला अगदी प्रीमियम ठुशी म्हणाल तर अगदी 125 पासून अवेलेबल आहे. इथपासून अगदी कोल्हापुरी साज वगैरे सगळे प्रीमियम झोनमध्ये आहेत. आता जे ट्रेंडिंग हा डबल कोल्हापुरी म्हणतो आपण हा, हा सुद्धा अगदी सेम गोल्ड टाईप सगळा लुक येतो.
हो, फार सुंदर, मस्त डबल लेन मध्ये.
डबल लाईन मध्ये आहे. यामध्ये सिंगल येतो, डबल येतो. यामध्ये पानडी कमी जास्त वाले येतात. प्लस त्यानंतर आता हे बोरमाळ, आता जे चोकर टाईप बोरमाळ येते, हे आता ट्रेंडिंग मध्ये आहे महाराष्ट्रामध्ये.
सध्या ट्रेंड आहे महाराष्ट्रीयन ज्वेलरीचा सध्या खूप ट्रेंड आहे. आता लग्न सराईमध्ये तर महाराष्ट्रीयन ज्वेलरी फोटोशूटसाठी वगैरे खूप.